नमस्कार मित्रांनो, आपण आज आलो आहे खानगाव या ठिकाणी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. या ठिकाणी भाजीपाला तसेच फळभाज्या असतील यांचं मोठ्या प्रमाणावर मार्केट भरतं. तर आज बघूया येथील काय रेट निघता व कशा प्रकारे भाजीपाल्याची खरेदी विक्री चालते.
चला तर जाणून घेऊया काय काय भाजीपाला येतो इथे. हे बघा, काकडी असेल, मिरची असेल, कारली असेल, बीट असेल, त्याचप्रकारे शिमला मिरची, बुलेट मिरची, वालपापडी या सर्व प्रकारचा भाजीपाला इथे येत असतो. तुम्ही बघू शकता, दुधी असेल. या भाजीपाल्याचे आपण पुढे रेट बघणारच आहोत. त्यासाठी तुम्ही कुठेही जाऊ नका आणि बघत राहा संपूर्ण व्हिडिओ, ज्याने करून तुम्हाला दैनंदिन भाजीपाल्याचे रेट व किती भाजीपाला येतो ते कळेल.
काय भाव गेली काकडी?
400 रुपये.
400 रुपये.
बघू शकता तुम्ही कोणत्या प्रकारचा भाजीपाला
काय नाव आपलं?
कैलास भालेराव.
इथं.
कैलास भालेराव.
चला आता
गाव सांगू शकता का?
ब्राह्मणगाव वनस.
जाऊया व्हिडिओकडे.
ब्राह्मणगाव. कोणती व्हरायटी?
शाईन.
शायनीची काकडी आहे.
Shine shine.
Shine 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 काकडी आहे, शाईन व्हरायटीची काकडी आहे. तर काकडीची क्वालिटी बघू शकता तुम्ही. काय भाव बोलली?
400.
400 रुपये. 400 रुपये गेलेली आहे बॅग. किती किलोची बॅग आहे दादी?
20 किलो.
20 किलोची पॅकिंग येते. तर 400 रुपये गेलेली आहे खानगाव मार्केट मिरची.
बुलेट व्हरायटी.
दादा, काय नाव आपलं?
सांगा ना, सांगा ना, तुम्ही सांगा ना.
बोला बोला, काय नाही काय.
दीपक तुकाराम सावकार.
गाव?
गुराळे, चांदवड तालुका.
चांदवड तालुका. तर काय भाव भेटलेला आहे मिरचीला?
आता कमी भेटला, 25 मागे 55, 40, 45 पर्यंत जायची.
अच्छा, तर किती लावलेली तुम्ही मिरची?
मी 20 गुंठे लावले.
20 गुंठे लावलेली आहे का? तर 20 गुंठ्यात तुमची किती ॲव्हरेज निघतात?
20 गुंठ्यामध्ये 125 कॅरेट निघत आहे.
125 कॅरेट एक खुड्याला.
हा, एक कुठे.
किती दिवसा म्हणून खुडा करता?
8व्या दिवशी कुठे तो.
8व्या दिवशी म्हणून. तर दादांनी 20 गुंठे मिरची लावलेली आहे. तर चांगल्या प्रकारचं ॲव्हरेज भेटलेलं आहे यांना आणि भाव पण चांगला भेटलेला आहे. सध्या आता वातावरण आणि पाऊस त्याच्यामुळे थोडंसं मार्केट माल खराब झाल्यामुळे थोडंसं डाऊन झालेलं आहे मार्केट. दादा, काय भाव होईल मिरची?
17. 17.
17 रुपये गेलेली आहे मिरची. आज मार्केट डाऊन झालेलं आहे. किती लावलेली तुम्ही?
1 एकर.
1 एकर लावलेली आहे का?
म्हणजे 15 दिवसापूर्वी 40, 45 जायची, पण आता आवक वाढल्यामुळे कमी जाऊ राहिली.
एकरामध्ये किती निघते तुमची मिरची?
ती एका घोड्याला 300-400 कॅरेट निघते.
300-400 कॅरेट. आणि आज 16 रुपये रेट भेटलेला आहे तुम्हाला.
16.5 रुपये.
अच्छा, हा व्हरायटी कोणती आहे आपली?
ती बलराम आहे.
बलराम व्हरायटी का? बलराम व्हरायटीची मिरची आहे. तुम्ही क्वालिटी बघू शकता. तर हिला आज 16 रुपये रेट भेटलेला आहे. एक मिनिट साईडला. दादा, नाव काय तुमचं? नाव काय सांगा?
बंडू सालकाडे.
गाव?
विंचूर.
तर कोणत्या व्हरायटीची मिरची?
ही ओमिक आहे.
काय रेट गेला हिचा?
ही 22 रुपये.
22 रुपये. तर किती रानात लावलेली आहे मिरची?
ही काय 1500 गाडी.
अच्छा, 1500 काडी लावलेली आहे दादानी. तर तिचा 22 रुपये रेट निघालेला आहे. तर किती मिरची आणलेली तुम्ही आज इथं?
आज 70 बॅग आहे.
दादा, नाव काय तुमचं?
कौतिक भास्कर फापाळे.
गाव?
मरळगोई.
मरळगीवरून आलेली वाला बालपापडी. तर काय रेट गेलेला आहे हिचा?
25 रुपये.
25 रुपये रेट गेलेला आहे हिचा. वरायटी सांगू शकता का दादा कोणती?
धरती फर्स्ट.
धरती फर्स्ट.
हो.
किती रान लावलेली?
एक बिघा.
ठीक आहे. तर एक बिघ्यात लावलेली धरती फर्स्ट व्हरायटी. क्वालिटी बघू शकता तुम्ही. कारला काय भाव गेला? कारला?
271, 271.
कुठले तुम्ही?
वनसगाव, कापडी शुभम.
अच्छा, तर किती बॅग आहे आपल्या?
70.
तर 70 बॅग आहे या. व्हरायटी व्हरायटी सांगू शकता का?
Russian, Russian, Russian.
Russian व्हरायटीचं कारलं आहे. ठीक आहे. दादा, काय नाव तुमचं?
बापू सोमनाथ खडांगळे.
गाव?
रुई.
तर आपली कोणती व्हरायटी?
तलवार.
तलवार. तर काय रेट निघाली तिचा?
ती 40 गेली.
40 रुपये. तर किती आणलेली टोटल तुम्ही आता इकडे मिरची?
ती 28 बॅगी होती.
तर दादांची तलवार या व्हरायटीची मिरची आहे, तर तिचा रेट 40 रुपये निघालेला आहे. क्वालिटी बघू शकता तुम्ही, उत्तम क्वालिटीची मिरची आहे.